Batmya. तुळजाभवानीचा उल्लेख bharat mata करण्यावरून मंदिर संस्थानचे दोन्ही पुजारी मंडळ हे आमने सामने आलेले दिसतंय. मंदिर संस्थांकडून पुजाऱ्यांना दिलेल्या पत्रामध्ये तुळजाभवानीचा bharat mata असा उल्लेख करण्यात आला होता. यानंतर भोपे पुजारी मंडळांनी bharat mata शब्दावरती आक्षेप घेतला, तर पाळेकर पुजारी मंडळाने bharat mata म्हणण्यामध्ये वावगं काय अशी भूमिका घेतली आहे. भोपे पुजारी मंडळ आणि पाळेकर पुजारी मंडळ या दोन्ही पुजारी मंडळांमध्ये मतभिन्नता असल्यामुळे आता नवीन वादाला सुरुवात झाली. तुळजाभवानीच्या दर्शनाला देशभरामधून भाविक येतात आणि त्यामुळे bharat mata म्हणणं चुकीचं नाही अशी भूमिका पाळेकर पुजारी मंडळाची आहे. तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक अखंड पीठ आहे आणि त्यामुळे तिला bharat mata म्हणता येणार नाही असं भोपे पुजारी मंडळाचं म्हणणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचं शिल्प साकारण्यासाठी मंदिर संस्थांनी पुजारी मंडळांकडून मत मागवलं होतं आणि त्याच पत्रामध्ये तुळजाभवानीचा bharat mata असा उल्लेख करण्यात आला आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत असलेले श्री tuljabhavani देवी ही स्कंद पुराण व मार्कंडेय पुराणाच्या आधारावर सबंध देशभरातून येणारे भाविक भक्त यांची ही कुलस्वामिनी असून कुलदैवत आहे. सर्व जाती धर्माचं कुलदैवत असल्यामुळं सबंध देशभरातून tuljabhavani देवीला भक्तवर्ग मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यामुळं या tuljabhavani देवीला bharat mata म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई tuljabhavani ही भारतमाता असू शकत नाही, कारण की स्वातंत्र्यवीरांनी एक भारताच्या नकाशाला एक मातेचं स्वरूप देऊन ही काल्पनिक भारत मातेचं जे शिल्प उभा केलंय त्याला तुळजाभवानीची तुलना करून मूळ तुळजाभवानीचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मंदिर संस्थांकडून होत आहे. मुळात भारतमाता आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी हे दोन्हीही वेगवेगळा प्रकार असू शकतो.
तर ही मतभिन्नता दिसून आली, काहीसा वाद निर्माण झाला आणि tuljabhavani देवीचा bharat mata असा उल्लेख असलेलं पत्र आता मागे घेण्यात आलंय. संघर्ष पेटण्याच्या शक्यतेनं tuljabhavani मंदिर संस्थानानं हे पत्र मागे घेतलं. भोपे पुजारी मंडळाच्या आक्षेपाच्या नंतर आता मंदिर संस्थानानं सुधारित पत्र पाठवलेलं आहे.